नमस्कार मंडळी, Rohini Home Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. पटकन तयार होते. तर इथे मी 250 ग्राम कारली घेतलेली आहे, ती छान स्वच्छ धुतलेली आहे. कारली म्हटले की लहानांपासून मोठ्यांपर्यंत बऱ्याच जणांना आवडत नाही, पण ही कारली कडू लागणार नाही. तसेच ह्या कारल्यांना आपल्याला हळद मीठ नाही लावायचे किंवा बरेच लोक याची वरची साल काढून घेतात, आतल्या बिया काढून घेतात. तर असं आपण काहीच न करता कारल्याची भाजी बनवणार आहोत. आणि कारली निवडताना ही कवळीच निवडायची, म्हणजे शिजायला पटकन शिजतात आणि चवीला देखील छान लागतात. कारली आपण अशी गोल गोल कापून घेतलेली आहेत, पातळ काप केलेले आहेत. तुम्हाला ज्याप्रमाणे आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही याचे काप करू शकतात. तुम्ही पाहू शकतात किती बारीक काप मी कापले आहेत, म्हणजे शिजायला हे पटकन शिजतात. आणि याचबरोबर मी हे सगळी कारले कापून घेणार आहे. तर सगळी कारली आपली कापून झालेली आहेत. इथे जी छोटी छोटी कारलेचे काप आहेत ना, ते मी वेगळे काढून घेतलेत, कारण हे शॅलो फ्राय करताना पटकन जळतात एक, म्हणून ते मी वेगळे काढून घेतलेत. आणि इथे 5 ते 6 मीडियम साईजचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. तर ह्या प्रकारे आपण थोडंसं कढईमध्ये तेल टाकून यामध्ये अर्धे कारल्याचे काप मी टाकलेले आहेत, ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही सुरुवातीला मी थोडी हाय ठेवली होती, त्यानंतर मीडियम करून ही कारली आपल्याला अशी शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. त्यानंतर पुन्हा थोडंसं तेल टाकून यामध्ये अर्धी उरलेली कारली मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर आता हा दुसरा बॅच पण आपला झाला आहे फ्राय करून. आणि आता जी आपण छोटी छोटी कारली जी साईडला ठेवली होती ती यामध्ये परतून घेणार आहोत. तुम्हाला जर सकाळच्या घाईत एवढं जमणार नसेल तर तुम्ही कारली अशी शॅलो फ्राय करून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. दुसऱ्या दिवशी फक्त फोडणी द्यायचं राहतं. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. इथे तेल गरम झाल्यानंतर मी जिरं, थोडंसं हिंग आणि कांद्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ टाकले, कांदा लवकर शिजावा म्हणून. तर आता तुम्ही पाहू शकतात कांदासुद्धा गुलाबी झालेला आहे. त्यामध्ये आता आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकूया, हळद, गरम मसाला, धने जिरे पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बडीशेप पावडर. बडीशेप पावडरने खूप छान चव येते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मसाला छान परतून झाला की यामध्ये शॅलो फ्राय केलेले कारले आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला सगळं एकजीव करायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे. हे छान एकजीव झाल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मसाला सगळीकडे लागेल. त्यानंतर यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. 2 चमचे मी टाकला आहे. याने भाजी कडू होणार नाही. तुम्हाला जर गूळ नसेल टाकायचा तर तुम्ही स्किप केला तरी देखील चालेल. गूळ टाकल्यानंतर पुन्हा 2 ते 3 मिनटं भाजी शिजू द्यायची आहे, म्हणजेच गूळ आपला सगळीकडे लागेल आणि भाजीची चव छान लागते. tiffin साठी उत्तम पर्याय आहे, नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.